बोललो वाटतं नाही हो बघा, अरे गावलो <laughs> गडच आता जवळच होतं एकदम, आणि मोठं गावलो एकदम मस्त भारी ना. अरे उद्या भारी जेवण असतं आपला. हो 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 हो, मोठं भेटलो, मोठं भेटलो. अरे वा, संडे रविवारची सोय झाली चांगली. नमस्कार मंडळींनो, कशा असतात? बरे असतात ना? आता मी माझ्या गावात असे ओळ्या गावात, तर तुम्ही आता टायटलवरून ओळखून गेले असाल मी आज कुठची व्हिडिओ दाखवतले ते. तर आज मी आता आमच्या गावी, आमच्या नदीमध्ये, ओळ्या गावातील नदीमध्ये या ठिकाणी मी तुमका ना आता मी khube पकडून दाखवतले. khube म्हणजे शिंपल्या, म्हणजे मुंबईत शिंपल्या बोलतात ते का, आणि गावात आमच्या गावात कोकणात khube बोलतात ते का. तर मी आज ते पकडून चालले. ही व्हिडिओ मी पहिल्यांदा दाखवते मी माझ्या चॅनलद्वारे. तर आता ह्यो मळो असा ना हो, हा मळा आहे. तर माझ्यासोबत आता आमचे विनू दादा हे बघा पुढे चाललेत, आणि हे संतोष भाई आमचे भाऊ भाई काका सिंदरकर काका हे सोबत आहेत.
हा नमस्कार.
तर आम्ही तिघांनी हे मुंबईपासून प्लॅन केलेला, आज आपण हे करायला जाऊया, आज khube पकडायला जाऊया, कारण उद्या रविवार, आज शनिवार आहे. तर आज कसे काढल्यानंतर उद्या संडेला मस्त येता कोकम बिकम टाकून खाऊक भेटलेले. तर आज आम्ही प्लॅन केला, तर आम्ही जातो आता तिकडे नदीकडे आणि तुमका दाखवतो किती आमका khube भेटतात ते. ओके, तर व्हिडिओ लास्टमध्ये तुम्ही असेच बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल जर तुम्ही माझ्या पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, सो हा तिकडे
हां, पूर्ण संगम आहे ते.
आणि ही नदी.
हां, ही बही मार्ग.
अरे वा, पक्षी बघा किती छान आहे. व्हाळ आणि नदीचा संगम झाला आहे.
हां, इथे खाली.
आज धरणाचं पाणी सोडल्यामुळे पाणी वाहत राहतं चांगलं.
हां हां,
आता त्या उन्हाळ्यात पाणी आटतंच,
आता आठायचं एप्रिल मार्च म्हणजे फेब्रुवारी, तर एप्रिलमध्ये पाणी आठायचं.
आटायचं.
मे महिन्यात डबकं डबकं पाणी असायचं.
हां,
आता नाही, काय मध्ये वाहत असते.
कुठे आला धरण आपला?
कळसुली कळसुली कळसुली.
तळसुळीला, कळसुळीला. अच्छा, तिथून सोडतात पाणी.
हां, तिकडे पाणी कमी झालं ना,
आणि इकडे व्हाळ आहे तो धोंडीवरून आला व्हाळ.
हां,
पाणी कमी झालं की तिकडचं पाणी मी सोडून द्यायचं. मग यायला 2 ते 3 दिवस, 3 दिवस लागते पोचायला पाणी.
अच्छा.
ते भरत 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 मग कंटिन्यू होतं.
हा पुढपर्यंत जात असेल ना एकदम
त्या झालं तर पुढे नदी ही गडनदीला भेटते नदी मग.
गड नदीला भेटणार ना.
हां,
अजून
पाणी दिसला, खूप दिसतेले बघूया.
तिसऱ्याला आले नाही अजून, तिसऱ्याला नाही आले.
हां, इथून आम्ही असे चालत आलेलो.
मुळेवाडी मुळेवाडी नंतर.
हां हां, तिथून मुळेवाडीपासून असे आम्ही चालत आलेलो. इथूनच पाय धुवून गेलेलो आमचे हिवाळ्यात.
बाई कुठेतरी बघूया.
चला सुरुवात करूया आता आपण.
हे बघ, हे बघ, खुबे ना असे उघडले
भाई सुरुवात करूया ना हो? हां
पण भेटणार तुका बघ.
भेटेल भेटेल. हे कोणी खाऊन टाकलेलं असतं तो खुबे मरतात.
ते काय काय मरतात रे ते.
आणि ते प्राणी असतो ना कुठचा तो, हो ते खाऊन टाकतात ना शेला.
असेल उदा बिदा असतील. ते बघ इथे दिसेल तर बघ, खूप इथे आहे बघ, कवची दिसते बघ.
खवची दिसते.
भेटणार रापा भाई.
रापूक आहे हे बघा, ह्याच्यापेक्षा मोठे असतात. रापूक सुरुवात करूया ना आता. छोटे छोटे भाई भाई खूप राबतात. किती गावले भाई बघवा दाखवा. 3 गावले तुमका? हो बघू हातातलो तुमचो खूप. अरे वा, हे बघा शुभ लाभ सुरुवात झालेली आहे.
शुभ लाभ.
भाई पिशवीत भरतात. बघू परत पडले नाही ना?
बघा परत
बघा ना तर गावले ते परत जातले. अरे वा मस्त वा, सुरुवात केले आपण. बघूया आता. चला मी पण आता सुरुवात करते.
कपडे काढला याला मी कपडे भिजवून टाकले सगळे. नाही सुकतले 5 मिनिटात ते.
जा काढा ना, सुकतले जा. हा माका एक गावलो, <laughs> छोटो गावलो पण भेटलो. हो हो बाबा सुरुवात केली मी आपण. हे बघा माका एक गावलो, दोन भेटले. शाबाश,
शेर किती शेर गावले? 2 शेर गावले. 3 शेर विचार किती गावले रे?
2 शेर गावले.
2 शेर गावले. अरे काय करू बघ, शेर किती गावले.
हो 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 मोठं भेटलो, मोठं भेटलो,
अरे वा, आज चांगला भेटला.
मोठा भेटला. बघा बघू. अरे गावतात गावतात हो याला बघ, आणि एकदम बसून गावतात. हा
भाई चष्मा सांभाळ.
एकदम मोठं गाव बघा ना.
हा भेटते.
पिशी द्यावा बघूया, नाही तर खिशात टाकलं होतं पडतले. देवा पिशी देवा खुबे द्या द्या.
नाटका करून गपरे गप ना ते.
ठेवा.
आता नको तर हा जागा राहू द्या तुझी. नालायक आहे. पडला किती बारीक.
हा शाबाश, एकदम बस काम झालं आपलं. गावलो भेटतात धडे भेटतात.
चिखल पाहिजे.
चिखल पाहिजे, चिखलाच्या आतमध्ये असतात.
ते असलं की आजूबाजूला जात ते खाऊन पण कुठे टाकलेले.
मस्त. कोण खातात? हा ते खातात.
हो ना, ते खाऊन पण टाकतात.
हा मला काय पण गावलो बघ. बरोबर. हा त्याच्या आतमध्ये आहे घ्या. चिखल आहे ना, अरे चिखल आहे म्हणून गावतात ते. इथे भेटले एक, आता 3 भेटले या जागेवरती. या स्विमिंग करत या. मस्त भारी, लय भारी. हा ते अडे शोधून तुम्ही सुरुवात करा, अडे बघतले आपल्याला. मस्त केला तो डायरेक्ट नॉनस्टॉप पडत आहे. बघू किती गावले.
हे बाई
हा हा एक नंबर.
कॅच
चिखल आहे ना अडे म्हणून गावतं.
चालू आहे.
मग मग भारी ना. आयला उद्या भारी जेवण असतं आपला. नाही नाही, एक एक महत्वाची आहे. <laughs> भाई आता आपण मजा करूया, आपल्याला पाहिजे तेवढे गावले.
व्हिडिओ चालू आहे बाई. शोधत शोधतच बघ, वाटे करत वाटे करत. माझं पण वाटो अरे.
हा हा हा, आता मजा करायची, पाहिजे तेवढे गावले. मस्त गावले ना. ते कसे उद्याची सोय
नाही, ताजे ताजे आजच उडवचे लागले.
आजच उडू लागते ना, आजच बरोबर.
सनी तू घेऊन जा, भाईने काल खाल्लेत ना, मुळे खाल्ले ना, आपण परत येऊ काढायला.
आता असत ना तुम्ही
हां मी चाई बनवतोय, सनी चाई खाते ना.
खाते, मी खाते.
हा घेऊन जा मग.
<laughs> ओके.
मस्त.
ही कसालवरूनच आली आहे ना ते?
ही चौकम कळसलीला डॅम आहे ना, तिथे चालू होते कळशी.
हां, ही कसालवरून आपल्या इकडे आली ही सगळी नदी.
कसाल जेव्हा पुढे तिथून जाते ती पुढे राठोडे, राठोडेवर नंतर मग ती इकडे जाते कुठे माहितीये, राठोडे जाऊन मग त्याला भेटते गड नदीला.
आणि तिथून पुढे वाळ आहे गड नदीला. मस्त भेटले आपल्याला.
मग काय काढून ठेवणी. हा शुद्ध झाला, पवित्र झाला.
बघूया किती येईल त्या, दाखवा आता विनोद दादा.
पडतानाच फक्त घेऊन.
अरे वा, संडे रविवारची सोय झाली चांगली.
येस,
एवढे खूप आता आम्ही शोधून काढलो बघा.
अजून भरपूर पकडूचे आहोत.
अजून भरपूर पकडूचे आहेत, पण आता संध्याकाळ झाली हा.
आता हॉलिजन चालू करून पकडणार
होय,
ह्याला.
हा बघ संपलेला आहे भाई, भर जातील ते परत पाण्यात पोहत पोहत.
सगळ्यात मोठा.
ह्याच्यापेक्षा पण मोठे असतात, ह्याच्यापेक्षा पण अजून खूप मोठे असतात.
हां,
पण एवढे आम्हाला गावले तर उद्यासाठी मस्त जर असं होतो चांगलं खाऊक, भाकरीसोबत खाऊक मजा येते ना,
हो
मस्त.
मजा येतं.
मेमध्ये तुम्ही पण या पकडायला सगळे.
बरं आहे व्यवस्थित. हा निवडतात निवडतात, एक कडे पाडलं नाही हो,
भाई, भाई तो मार खातो.
एक खाऊन खाऊन टाकतं ते बघा. तर मित्रांनो बघितलात कशी मजा असते आहे khube पकडून, एकदम मस्त. आम्ही तिघा जणांनी ना खूप एन्जॉय केलं. आणि कसं माहिती आहे, हे उन्हाळ्यामध्ये ना हे असे करामती ना करू काही काय नाही काहीतरी, त्याच्या मग गावात येऊ तिची मजा ती वेगळीच असता खरा. आता आम्ही khube पकडलो, आता आम्ही असेच हळूहळू काय ना काहीतरी करत राहतलो गावात गेलो तसे. तर आता आता काजीचं सीझन, आंब्याचं सीझन आहे, तर आंबे पण ते घेतो ते विकत खाण्यापेक्षा पाडून खाल्यावर ते मजा असतं आंबे बिंबे.
हां
तर आता आम्ही मस्त एक khube पकडलो. शनिवार असा आज प्लॅन केलं मुंबईपासून येताना, चांगले भेटले आम्हाला, भरपूर सारे भेटलेत, तुम्ही बघितलात आता. तर आता आम्ही निघालो इथून घरी जाऊ, कारण संध्याकाळ झाली. आता वाघा आणि डुकरांचा टायमिंग चालू आहे येऊचो, म्हणून आम्ही आता निघतो गाडीसून.
हां, त्यांची शिफ्ट चालू होणार आता यायची.
हो, आता त्यांची शिफ्ट चालू होतली, आमची शिफ्ट संपली, आता त्यांची शिफ्ट चालू होतली.
डुकरांची आणि वाघांची.
तुम्ही पण मग गावाला लवकर या, आंबे संपणार नाही तर.
कसं आणि टायमिंग संध्याकाळ आहे ना, आणि तुम्ही पण आता हिला तर अशी मजा करा गावाकडे येऊन, कारण नदीत आता पाणी असा चांगला. आमच्या ओळ्या गावात नदी ना कसालपासून ती सुरुवात होताना ती पुढेपर्यंत जातं, मसुरेपर्यंत ही नदी. आणि याच्यात खूप आता ह्या सीझनमध्ये गावतच गावतात. तर आम्ही काढलो. तर असंच आता मी तुमका ना अजून खूप छान छान व्हिडिओ दाखवतले मी.
आमच्या रामेश्वर मंदिरापासून ते ही नदी येते तिथून.
हो, आमच्या इथून नदी येते रामेश्वर मंदिरापासून. ओके, तर आता मी तुमका असेच अजून छान छान व्हिडिओ दाखवतले.
हे बघ, जांभळा पण आहे.
आता इथे जांभळं पण लागलेत, ते जांभळं एक दिवस का व्हिडिओ दाखवतले मी तुमका काढून जांभळाची पण. चला मग आता ठेवतो व्हिडिओ, बंद करतो मी इथेच. आता हे घरात जाऊन मस्त की बनवूच्या, उद्या रविवारी असा म्हणून बनवायचा. तर मी तुमका असे छान छान व्हिडिओ दाखवतले. ओके, चला बाय बाय.
ओके, बाय.
आपण लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. हो दादा, आवाज टाटा कर. चला चला चला, बाय बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. म्हणजे नवीन नवीन माझे जसे व्हिडिओ मी टाकत राहील ना, तुमका पहिले दिसतले ते तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. Okay, bye bye, take care. आमच्या ओळ्यापासून जाणारा आतला रोड आहे, हा आतला रोड.
हे सूर्यकांत गावडे यांची सर्वात पहिली रिक्षा यांची इथे ओळ्या गावामध्ये 6
नमस्कार काका. व्हिडिओ बघतात ना? बघतात ना?
यांच्या घरी मातोश्री मातोश्री रिक्षा आमच्या ओळ्यामध्ये पहिली रिक्षा यांची.
वा वा, khube काढून गेलेलो आम्ही. हो, गावले गावले.
कोणती एवढी.
हो, चला बाय बाय. हां.